ही भाजी तुम्ही ओळखली का कसली आहे? माठाची भाजी. काही जण याला ना darchi bhaji म्हणून पण म्हणतात. माझ्याकडे एक आठ दिवसाला ही भाजी होते. हे बघा कुंडी कशी गच्च भरली. आणि ऑर्गॅनिक भाजी आहे, शेण खतातली पूर्ण. ह्या कुंडीमध्ये आहेत ना मी आळूची पानं आणि darchi bhaji लावलेली. एक तीन चार माणसांची भाजी होती एवढी भाजी होती. हे पहा, आणि इतकी हिरवी आहे, एकदम लुसलुशीत आहे, एकदम मस्त. त्याचा जो दांडा जो आहे ना, हे देठ भाजीची, ती सुद्धा खूप कोवळी आहे, ती सुद्धा काढून टाकायची गरज नाही. हे पहा, लगेच तुटते. हे पहा, पूर्ण शेण खतामध्ये मस्त लुसलुशीत पाहिजे तेव्हा होते हे. आणि भाजी आपण कोणी पण घरी पिकवू शकतो, असं नाहीये. आणि ही भाजी कुठे पण येते आणि भरपूर येते. माझ्या तर कुंडीमध्ये आहे, पण तरी पण भरपूर भाजी तुम्हाला आज मी दाखवते. बघा किती किती मोठ्या प्रमाणामध्ये भाजी होते ती. काहींना असं वाटतं की होत नाहीये म्हणजे कुंडीमध्ये वगैरे, पण साध्या छोट्या छोट्या कुंडीमध्ये सुद्धा आपण ऑर्गेनिक भाजीपाला आपण घरच्या घरी पिकवू शकतो. आणि केमिकलचा भाजीपाला बाजारातल्या पेक्षा घरी पिकवलेला भाजीपाला कधी पण चांगला. हे बघा, मी एका महिन्यामध्ये जवळजवळ तीन चार वेळेला भाजी करते, पण आज मी म्हटलं तुम्हाला व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पण शेअर करावा, तुम्हाला पण दाखवावा. हे बघा, पहिला हा असा असाच घ्यायचा, अख्खा अख्खा असाच तोडून घ्यायचा पूर्ण देठ देठासकट. देठ सुद्धा कोवळी आहे आणि एकदा तोडली ना का ती अजून जास्त फुटतात. मस्त आहे, मला तर जाम आवडते ही darchi bhaji. हे बघा, हा एका कुंडीमध्ये एवढा आहे, अजून दुसऱ्या कुंडीमध्ये पण भरपूर आहे, तो पण एक घेऊया. आपलं टेरेस गार्डन आहे आणि मी माझ्या टेरेस गार्डन मध्ये बऱ्याच प्रकारचा भाजीपाला पिकवते, पण याच्या अगोदर मी कधी तुम्हाला दाखवलं नाही, पण आता मी शेअर करणार आहे ही माझ्या टेरेस गार्डन मधली आजची darchi bhaji, म्हणजेच माठाची भाजी हिरवी.
आणि पूर्ण ऑर्गॅनिक आहे, कुठल्याही प्रकारचा केमिकल खत वापरलेलं नाही आहे, सगळं शेण खतामध्ये आलेलं आहे. आणि कंपोस्ट खत, मला कंपोस्ट खत पण मला तयार करायची खूप आवड आहे, म्हणजे मेन म्हणजे त्याच्यामुळं हा भाजीपाला सगळा चांगला आहे. एकाच कुंडीमध्ये बघा आळूची पानं पण बघा कशी लागली आहे. आळूची पानं पण खूप आळूची पानं निघतात आणि गच्च भरली कुंडी. जिथं जागा आहे तिथं darchi bhaji आली आहे. आणि आळूची कांदे पण त्याच्यामध्ये मी लावले, ते पण मस्त आलेत आणि ती darchi bhaji पण छान आली. तांदळाची भाकरी मस्त, कांदा कापते, मिरची, लसूण आणि मस्त darchi bhaji घरच्या घरी पौष्टिक. हे बघा लगेच पातेल्यामध्ये टाकायची. पहिल्यांदा भाजी धुवून घ्यायची आणि नंतर ती कापून घ्यायची. पहिल्यांदा कापल्यानंतर ती कधीच धुवायची नाही, कारण त्याच्यात सगळं जीवनसत्व जे पौष्टिक घटक असतात ते सगळे निघून जातात. स्वच्छच असते भाजी, पण कसं जरा ओपन टेरेसचा धूळ वगैरे येते ना, जरा रोड जरा जवळ आहे त्याच्यामुळे. हा जराशा मिरच्या, जराशा जरासा कांदा कापून घेतलाय आणि थोडासा लसूण, बस एवढंच साहित्य. जरासं तेल घे घेतलं, त्याला लसूण टाकला लगेच फोडणीला, मिरच्या. मला जरा तिखट आवडतं त्याच्यामुळे मी जरासं तिखट करते. आणि लगेच कांदा पण द्यायचा टाकून. कांदा जरासं जास्त टाकायचा, त्याच्यामुळे जरा छान येते, मिळून होत मिळून येते जरा भाजी. मी सेंधव मीठ वापरते. हे पहा, मीठ पण लगेच टाकायचं, त्याच्यामुळे काय होतं कांदा पटकन लालसर होतो. कांदा जरासा अगदी ब्राऊन झालाय बघा, आणि जराशी आपण त्याच्यामध्ये हळद टाकणार आहोत. कोणी सॉरी कांदा बघा जरासा ब्राऊन झाला आणि मी जराशी इथे हळद टाकलेली आहे. कोणी भाजीमध्ये हळद टाकतो तर कोणी नाही टाकत, पण मी टाकते, कारण हळद हळदीचे म्हणजे हळदीचा वापर हा प्रत्येक भाजीमध्येच केला पाहिजे, कारण हळद हळद ही खूप गुणकारी आहे, त्यामुळे मी वापरते. आणि आपण ही कापलेली भाजी त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत. मी ह्या भाजीचं काही देठ वगैरे पण नाही काढत आणि त्यांची ती तुरी आलेली असतात ते पण मी काढत नाही, मी सगळं वापरते. हे बघा काय काय ठिकाणी तुरी पण आहे तर ते पण देठ वगैरे आहे, तर मी ते सगळं कापलेलं आहे. ही भाजी खरोखरच खूपच पौष्टिक आणि खूपच छान आहे, त्याच्यामुळे मला तर खूप आवडते तांदळाच्या भाकरीसोबत. हे बघा आता त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे एक पाच ते सहा मिनटं फक्त. मग मस्त शिजलेली असते, पाच दहा मिनिटातच ते शिजून जाते. हे बघा मस्त गरम गरम वाफा सुटलाय आणि मस्त रेडी झाली बघा भाजी. हे बघा गरम गरम तांदळाची भाकरी आणि ही darchi bhaji एकदम झक्कास. अशी मेजवानी पाहिजे. पटकन जा माझ्या टेरेसच्या शेतात, भाजी ताजी ताजी आणा, कापा चिरा कांदा मिरची, तव्यावर फ्राय, झटपशी भाकर आणि भाकरी पण गरम आणि भाजी पण किती छान लागते ना. तुम्ही पण खाऊन बघा माठाची भाजी एकदम अशी कवळी लुसलुशीत घ्या, अशी मस्ती कांदा आणि मिरची फ्राय करा, कुठली पण भाकरी त्याच्यासोबत छान छान लागते, मस्त लागते. आणि माझ्या गार्डनमधली म्हटल्यानंतर तिची चव काय आहा.